आणि एकच याच्यात तुम्हाला कॉम्बो साईज तुम्हाला इथे मिळते मित्रांनो. कॉम्बो साईज म्हणजे कसं की तुम्हाला M to XXL एकच बंचमध्ये साईज मिळते, नाही तर काही ठिकाणी कसं असतं की तुम्हाला एकच बंच फक्त M साईजचं 4 पीसेस मिळतात. कारण तुम्हाला ऑर्गेन्झा फॅब्रिकमध्ये तुम्हाला कलेक्शन इथे बघायला मिळत असेल. पूर्ण व्हाईट कलरच्या धाग्यासोबत तुम्हाला हा कलेक्शन इथे बघायला मिळते मित्रांनो. तुम्हाला M to XXL पर्यंत तुम्हाला साईजेस इथे अवेलेबल होऊन जातात मित्रांनो. कशा पद्धतीने इथे मल्टी थ्रेडमध्ये तुम्हाला हा कलेक्शन इथे बघायला मिळतोय. आणि फॅब्रिकची गोष्ट करू तर तुम्हाला इथे पूर्ण हा सिल्क फॅब्रिकमध्ये तुम्हाला हा कलेक्शन इथे बघायला मिळतोय मित्रांनो. इथे डिझाईन दिसतच असेल की किती छान छोट्या छोट्या फ्लावर्समध्ये तुम्हाला ही डिझाईन दिसते आणि त्यावरती तुम्ही इथे बघू शकता की मोतीमध्ये तुम्हाला हा डिझाईन इथे बघायला मिळतो मित्रांनो. तर नक्की विचार करूनही तुम्ही पाऊल उचला, कारण की कसं असतं की आजच्या तारखेत व्हिडिओ बनवणारे खूप लोक असतात. व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगत जा तुम्हाला जर काही प्रॉब्लेम्स असतील किंवा जर कलेक्शनविषयी काही जर नॉलेज नसेल किंवा माहिती जर हवी असेल तर नक्की कलेक्शनसाठी किंवा कमेंटमध्ये नक्की कळवत जा. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते अजित झोनच्या मराठी youtube चॅनलवरती मित्रांनो. तर आज आपण पुन्हा आलेलो आहोत रेडीमेड कलेक्शनमध्ये. जो दिवाळीचं जे आता सध्या सीझन स्टार्ट झालेला आहे किंवा दिवाळीचा जो सीझन येणार आहे तर त्याची तयारी आतापासूनच मित्रांनो स्टार्ट करून द्या. कारण की जो बिझनेस तुम्ही करताय तर त्या बिझनेसमध्ये जर तुम्ही ऑलरेडी पर्चेसिंग करताय किंवा जर पर्चेसिंग करायचा विचार करताय तर तुम्हाला असं वाटत असेल की स्पेशली जर खरा किंवा रिअल मॅन्युफॅक्चरिंग कोण असतं तर त्याच्याकडे जाऊन आपण एक पर्चेसिंग केली पाहिजे मित्रांनो. तर आजचा जो आपला जो व्हिडिओ होणार आहे पूर्ण रेडीमेड कलेक्शनवरती होणार आहे. जे लास्टचा जो आपला व्हिडिओ होता त्यावरती चांगला रिस्पॉन्स भेटला आणि धमाकेदार कलेक्शन खूप जास्त विकले गेलेले आहे. आणि पर्चेसिंग तुम्ही इथे बघू शकता की कशा पद्धतीने हँड टू हँड पॅकिंग होऊन कशा पद्धतीने पॅकेजिंग चालू आहे किंवा कलेक्शन कशा पद्धतीने पर्चेसिंग कस्टमर करताय, hand to hand billing check करून कस्टमर पॅकेजिंग करताय मित्रांनो. तर आपल्या जास्त गोष्टी न करता आपल्या व्हिडिओकडे जाऊया. तर तुम्हाला दिसतच असेल की जेव्हा स्टार्टिंगला आपण काउंटरमध्ये येतोय तेव्हा तुम्हाला इथे छान एकदम छान प्रकारे तुम्हाला ऑर्गेन्झा फॅब्रिकमध्ये तुम्हाला कलेक्शन इथे बघायला मिळत असेल. पूर्ण व्हाईट कलरच्या धाग्यासोबत तुम्हाला हा कलेक्शन इथे बघायला मिळते मित्रांनो. तर व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मित्रांनो तुम्ही इथे बघतच असाल की तुम्हाला डमीमध्ये खूप छान सुंदर कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळते. प्युअर डायमंडमध्ये तुम्हाला हा कलेक्शन इथे बघायला मिळते मित्रांनो. ॲसेसरीज तुम्ही इथे बघू शकता की तुम्हाला दामनमध्ये कशा पद्धतीने तुम्हाला इथे ॲसेसरीज दिलेले आहे. ॲसेसरीज बघू शकता. दुपट्टा तुम्हाला पूर्ण प्युअर नेट फॅब्रिकवरती तुम्हाला हा दुपट्टा इथे बघायला मिळतोय. आणि दुपट्ट्याची डिझाईनची गोष्ट करू तर पूर्ण मल्टी थ्रेडमध्ये तुमच्यासाठी हा स्पेशली दुपट्टा यावेळेस बनवलेला आहे. जो हेवी कॉन्सेप्ट, जसं दिवाळीचा सीझन येतोय आता, तर त्यावरती तुम्ही कलेक्शन कशा पद्धतीने ठेवू शकता किंवा फिनिशिंगसोबत तुम्ही कलेक्शन आपले जे कस्टमर आहेत त्यांना तुम्ही देऊ शकता मित्रांनो. तर जास्त लेट न करता तुम्हाला जसं मी तुम्हाला कलेक्शन दाखवलं, तुम्ही डमीमध्ये पीस बघतच असाल की डमीचा किती छान वेअरिंग लुक येतोय. तर मित्रांनो त्याच कलर चार्टमध्ये किंवा त्याच डिझाईनमध्ये तुमच्यासाठी वेगळा कलर चार्ट घेऊन आलेले आहे. पीस सेम तुम्हाला भेटणार आहे. पीस तुम्ही बघू शकता की सेम पीस तुम्हाला इथे मिळतोय मित्रांनो. आणि पीस तुम्ही इथे बघू शकता की तुम्हाला पूर्ण डायमंडमध्ये तुमच्यासाठी हा स्पेशली पीस हा बनवलेला आहे. व्ही नेकमध्ये तुमच्यासाठी हा स्पेशली पीस होणार आहे. आणि यात सायझेसची गोष्ट करू तर तुम्हाला M to XXL पर्यंत तुम्हाला सायझेस इथे अवेलेबल होऊन जातं मित्रांनो. तुम्ही इथे कलेक्शन बघू शकता आणि त्यानंतर इथे बघू शकता की कशा पद्धतीने तुम्हाला इथे ॲसेसरी दिलेले आहे किंवा कलर चार्ट तुम्ही इथे बघू शकता. पूर्ण कलर चार्ट आणि कलेक्शन तुम्हाला पूर्ण प्रॉपरली फिनिशिंगसोबत तुम्हाला हा कलेक्शन मिळतं. मित्रांनो, कसं असतं, तुम्ही व्हिडिओ तर नक्की बघता, जे आमचे नवीन जुळलेले जे सबस्क्राईब्स असतात किंवा जे व्हिडिओ बघतात, तर मित्रांनो कधी तुम्ही सांगतच नाही की तो व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं किंवा कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये जर तुम्ही बघत असाल, काहीच्या लक्षात पण नसेल राहत की तुम्ही जर कलेक्शन बघताय किंवा व्हिडिओ जर बघताय तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं. कारण की जर तुम्ही जर सांगताय तर आम्हाला पण असं नक्की वाटते की तुम्ही जर येताय इथे किंवा जर तुम्ही जर व्हिडिओ बघताय तर आम्ही जो हा व्यवसाय करतोय यात आम्ही व्यवस्थित चाललोय की नाही चाललो. कारण की आमची खरी संपत्ती तर तुम्हीच आहात. कारण की तुम्ही जर आम्हाला एक मोटिवेट करतात की हां आम्ही जो बिझनेस करतोय किंवा जे आम्ही तुमच्यासाठी स्पेशली छोटासा व्हिडिओ दर महिन्याला किंवा दर हप्त्याला दिवसातून एकदा तरी तुमच्यासाठी स्पेशली छोटासा व्हिडिओ, छोटीशी माहिती तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे व्ह्युअर्स नक्की तुमच्यासाठी एक स्पेशली रिक्वेस्ट आहे की तुम्ही नक्की व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगत जा. तुम्हाला जर काही प्रॉब्लेम्स असतील किंवा जर कलेक्शनविषयी काही जर नॉलेज नसेल किंवा माहिती जर हवी असेल तर नक्की कलेक्शनसाठी किंवा कमेंटमध्ये नक्की कळवत जा. तर जास्त गोष्टी न करता आपल्या कलेक्शनकडे जाऊया. कलेक्शन तुम्ही इथे बघू शकता की पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्कवरती हा कलेक्शन होणार आहे. 3/4 स्लीव्समध्ये तुम्ही इथे बघू शकता की रेडीमेड पाकिस्तानीमध्ये सर्वात जास्त हेवी कॉन्सेप्टवरती कलेक्शन विकला जातो. तर तुम्ही इथे बघू शकता पूर्ण व्हाईट कलरच्या मोतीसोबत हा कलेक्शन होणार आहे. कलर चार्ट तुम्ही इथे बघू शकता की पीच कलरमध्ये तुमच्यासाठी कलेक्शन होणार आहे. आणि फॅब्रिकची गोष्ट करू तर फॅब्रिक पूर्ण प्युअर तुम्हाला ऑर्गेन्झा फॅब्रिकवरती हा कलेक्शन होणार आहे. आणि दुपट्ट्याची गोष्ट करू तर दुपट्टा तुम्ही इथे बघू शकता की पूर्ण दुपट्ट्यामध्ये जी बॉर्डर दिलेली आहे, जी लेस दिलेली आहे, लेसवरती सुद्धा बॉर्डरवरती सुद्धा तुम्ही इथे बघू शकता की कशा पद्धतीने इथे कलेक्शन किंवा दुपट्ट्यावरती जी डिझाईन दिलेली आहे कशा पद्धतीने दिलेली आहे मित्रांनो. तर डमीमध्ये तुम्हाला एक व्हाईट कलरचा पीस इथे दिसतच असेल की कशा पद्धतीने इथे मल्टी थ्रेडमध्ये तुम्हाला हा कलेक्शन इथे बघायला मिळतोय. आणि फॅब्रिकची गोष्ट करू तर तुम्हाला इथे पूर्ण हा सिल्क फॅब्रिकमध्ये तुम्हाला हा कलेक्शन इथे बघायला मिळतोय मित्रांनो. दामनमध्ये तुम्ही बघू शकता की पूर्ण हेवी वर्कवरती तुमच्यासाठी सिक्वेन्सवरती मल्टी थ्रेडमध्ये हा कलेक्शन तुम्हाला इथे मिळते मित्रांनो. तर याच्या पीसेसची गोष्ट करू तर फक्त 2 ते 3 पीसेसचा सेट येतो, यातही तुम्हाला कलर्स वेगवेगळे दिलेले असतात मित्रांनो. तर नेक्स्ट आपला जो कॉन्सेप्ट आहे तुम्ही इथे बघू शकता प्युअर हँडवर्कवरती हा आपला जो कॉन्सेप्ट होणार आहे. कॉन्सेप्ट आणि डिझाईन फिनिशिंग तुम्ही बघू शकता की फिनिशिंग तुम्हाला कशा पद्धतीने इथे फिनिशिंग दिसते. आणि दामनची गोष्ट करू तर दामनमध्ये तुम्हाला GPO लेससोबत हा कॉन्सेप्ट तुम्हाला इथे बघायला मिळतो मित्रांनो.
जी GPLS तुम्हाला दामनमध्ये दिलेली आहे ना, तर मित्रांनो तीच GPLS तुम्हाला इथे दुपट्ट्यामध्ये पण बघायला मिळणार आहे. दुपट्ट्यामध्ये जर सांगायला गेले तर पूर्ण प्युअर चिनॉन फॅब्रिकमध्ये हा दुपट्टा होणार आहे मित्रांनो. कलर चार्ट तुम्ही बघू शकता, लाईट डस्टी कलर चार्टमध्ये तुमच्यासाठी हे स्पेशली कलेक्शन होणार आहे. जर तुम्ही आता सध्या दिवाळीचा पण सीझन स्टार्ट झालेला आहे, तुम्हाला जर असं वाटत असेल दिवाळीचा सीझन येतोय, पर्चेसिंग तर अजून झालीच नाही आहे मित्रांनो, तर नक्की व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही अदरवाईज कोणतेही कुठले व्हिडिओ बघत असाल तर मित्रांनो नक्की विचार करूनच व्हिडिओ बघा आणि नक्की पर्चेसिंगसाठी जर तुम्ही पाऊल उचलताय तर नक्की विचार करूनही तुम्ही पाऊल उचला. कारण की कसं असतं की आजच्या तारखेत व्हिडिओ बनवणारे खूप लोकं असतात, जे रिअल मॅन्युफॅक्चरिंग पण असतात ते सुद्धा व्हिडिओ बनवून असं दाखवतात की आम्ही रिअल मॅन्युफॅक्चरिंग आहे. पण मित्रांनो जे रिअल मॅन्युफॅक्चरिंग असतात ना, स्पेशली त्यांचे व्हिडिओ पूर्ण माहिती घेत जा. आणि जर कदाचित जर तुम्ही surat ला येत आहे तर व्हिजिट देऊन नक्की पर्चेसिंग करा. आणि जर तुम्ही आमचे व्हिडिओ बघताय तर एकदा तरी नक्की व्हिजिट देण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही इथे आलाय तर तुमच्यासाठी स्पेशली पिक अँड ड्रॉपची सुद्धा फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे, ज्याचा तुम्ही संधीचा फायदा उचलू शकता मित्रांनो. तर कलर चार्ट इथे तुम्ही बघतच असाल की लाईट लव्हेंडर कलर तुम्हाला इथे बघायला मिळतोय मित्रांनो. आणि जर डिझाईनची गोष्ट करायला गेले तर तुम्हाला इथे डिझाईन दिसतच असेल की किती छान छोटे छोटे फ्लावर्समध्ये तुम्हाला ही डिझाईन दिसते आणि त्यावरती तुम्ही इथे बघू शकता की मोतीमध्ये तुम्हाला हा डिझाईन इथे बघायला मिळतो मित्रांनो. आणि छोटे छोटे डायमंडमध्ये तुम्हाला हे बटन्स इथे दिलेले आहे मित्रांनो. तुम्ही दामनमध्ये सुद्धा तुम्ही कलेक्शन बघू शकता, पूर्ण हेवी कलेक्शन तुमच्यासाठी होणार आहे मित्रांनो. जेणेकरून जर तुम्ही पर्चेसिंग करताय, जर तुमचे जे कस्टमर्स असतील, आमचे जे व्यापारी आहेत किंवा तुमचे जे कस्टमर्स असतील, तर जे कस्टमर तुमच्याकडे येत आहे तर ते खाली हात कधीच नाही जाणार आहे, तुमच्याकडून नक्की पर्चेसिंग करून जाणार आहे. आणि एकाच याच्यात तुम्हाला कॉम्बो साईज तुम्हाला इथे मिळते मित्रांनो. कॉम्बो साईज म्हणजे कसं की तुम्हाला M to XXL एकच बंचमध्ये साईज मिळते, नाही ते काही ठिकाणी कसं असतं की तुम्हाला एकच बंच फक्त M साईजचा 4 पीसेस मिळतात. तर कसं असतं, कलेक्शन तुम्ही तर घेतात पण तुम्हाला ते सेल करायला जमत नाही मित्रांनो. तर आपला जो नेक्स्ट पॅटर्न आहे तुम्ही बघू शकता पूर्ण ब्लॅक कलरमध्ये आहे. सध्या ब्लॅक कलर लेडीजचा खूप जास्त फेमस असतो आणि फेवरेट पण असतो. तर ब्लॅक कलर तुम्ही इथे बघू शकता. आणि डिझाईनची गोष्ट करू तर तुम्ही इथे बघू शकता की कशा पद्धतीने तुम्हाला इथे छोटे छोटे फिनिशिंग तुम्ही बघा कशा पद्धतीने फिनिशिंग दिलेली आहे. आणि स्पेशली तुमच्यासाठी हे पीसेस अशा पद्धतीने बनवलेले आहेत ना, जेणेकरून जर तुम्ही इथे बघताय किंवा तुम्ही जर व्हिडिओमधून सुद्धा बघताय तर तुम्हाला इथे कलेक्शन इथे बघायला मिळतच असेल. तुम्ही इथे स्लीव्हजवरती डिझाईनसोबत कलेक्शन तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण GPO लेसमध्ये तुमच्यासाठी स्पेशली कलेक्शन होणार आहे. दुपट्टा पूर्ण तुम्हाला 2.5 मीटरचा दुपट्टा तुम्हाला लेंथमध्ये पूर्ण लेंथमध्ये तुम्हाला हा दुपट्टा मिळतोय आणि प्युअर सिल्क पॅटर्नवरती हा कलेक्शन होणार आहे. कलेक्शन तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने तुम्हाला कलेक्शन मिळते मित्रांनो. तर जर असं कलेक्शन जर तुमच्या शॉपसाठी जर तुम्हाला पर्चेसिंग करायचं असेल किंवा जर आता जे मी सॅम्पल दाखवले त्यातून जर तुम्हाला कोणतेही प्रोडक्ट आवडत असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घेऊन जे लाईव्ह नंबर चालू आहे त्यावरती तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन पाठवू शकता. अदरवाईज जे आमचे ऑनलाईन एक्झिक्युटिव्ह आहे त्यांच्याकडून तुम्ही कॅटलॉग मागूनही तुम्ही प्रोडक्ट्स बघू शकता, पर्चेसिंग करू शकता मित्रांनो. घरी बसल्या बसल्या सुद्धा तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकता मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काही गोष्टींसोबत, नवीन माहितीसोबत मित्रांनो. धन्यवाद.